आपण पाहत आहात K S news Marathi. माडग्याळ तालुका जत येथील निकमवस्ती येथे असणाऱ्या श्री दत्त मंदिरात दत्त जयंती उत्साहात संपन्न. निकमवस्ती असणाऱ्या दत्त मंदिरात सलग पंधराव्या वर्षी दत्त जयंती उत्साहात संपन्न झाली. या निमित्ताने रविवार तीस अकरा दोन हजार पंचवीस ते चार बारा दोन हजार पंचवीस असा ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह संपन्न झाला. दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी हबप डोंबाळे महाराज यांचे प्रवचन झाले, तर हबप रतिलाल दोंडगे महाराज सलगर यांचे कीर्तन झाले. सोमवार दिनांक एक बारा दोन हजार पंचवीस रोजी हबप सिद्धांना सुतार महाराज माडग्याळ यांचे प्रवचन झाले, तर सायंकाळी हबप सिद्धांना सुतारा सुतार महाराज माडग्याळ किर यांचे कीर्तन संपन्न झाले. दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी हबप मच्छिंद्र महाराज वाटंबरे यांचे प्रवचन व सायंकाळी हबप मच्छिंद्र महाराज वाटंबरे सकाळी संपन्न झाले. दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी हबप संदेश भोसले महाराज यांचे प्रवचन आणि संध्याकाळी कीर्तन संपन्न कार्यक्रम संपन्न झाला. दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी हबप संदेश भोसले महाराज यांच्या उपस्थितीत आज गुरुवार रोजी श्री दत्त जयंती सोहळा हबप संदेश महाराजांची जाहीर कीर्तन संपन्न झाले. यानंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसाद अन्नदाते संजय माळी, डॉक्टर रोहित सावंत, अप्पू गोरगोट यांचे सहकार्य लाभले, तर यांचे संयोजन श्री दत्त तरुण मंडळ नवटाकवाडी दत्तनगर माडग्याळ यांनी केले होते. के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.